श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये शहाद्या येथून ज्येष्ठ समाजसेविका, उत्तम लेखिका आणि व्यवसायाने बालरोग तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर अलका शशांक कुलकर्णी आलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या मनाची हळूवार स्पंदनं जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या कार्याचा देखील परिचय करून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
मॅडम, आपण बालरोग तज्ज्ञ आहात, उत्तम लेखिका आहात आणि सामाजिक कार्यकर्त्या देखील आहात.
हो.
हा सगळा जो प्रवास आहे हा खूप सोपा नव्हता आपल्यासाठी.
नक्कीच नाही.
<laughs> तर हा जो सगळा शैक्षणिक प्रवास असेल किंवा आपली जी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
<laughs> मी पहिली ते चौथी गुजराती शाळेत शिकले. अगदी छोटीशी गोणपाट आपला घेऊन जायचं आणि तिथेच बसायचं अशी शाळा होती. माझे वडील त्यावेळेला मुंबई राज्यामध्ये सिव्हिल सर्जन होते. तर आम्ही खेडा नावाच्या गावामध्ये माझं प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर मात्र माझ्या वडिलांची बदली कोल्हापूर, पुणे आणि शेवटी मुंबईला झाली. आणि कोल्हापूरसारख्या सांस्कृतिक केंद्र असलेल्या ठिकाणी किंवा पुण्याला काही दिवस, त्याच्यामुळे मला वाटतं कळत नकळत त्याचे संस्कार माझ्यावर झाले. आणि माझी जर कौटुंबिक पार्श्वभूमी आपण विचारली तर मला फार अभिमान आणि आनंद आहे की मी एका उच्च अभिरुचीपूर्ण आणि खूप सांस्कृतिक वातावरण असलेलं अशा कुटुंबात होते. आई वडील दोघंही रसिक होते, दोघंही उत्तम वाचक होते आणि त्यांनीच माझ्यातला वाचक घडवला.
हं.
आणि माझे वडील हे फार तरल भावना समजून घेणारे होते.
हं, हं.
जे लोकांना पटकन दिसत नाही ते त्यांच्या नजरेत यायचं. मला वाटतं ते थोडंफार मला त्यांच्याकडनं शिकायला मिळालं. आणि माझी आई ही फार उत्तम वाचक होती. म्हणजे वाचकाला पण काही सर्जकता लागते.
हं.
त्यांनी जेव्हा वाचतो तेव्हा त्यांनीही स्वतःचा मेंदू वापरायला पाहिजे हे मी आईकडून शिकले.
हं, हं.
आणि गंमत अशी झाली की लग्न झाल्यानंतर मी कुलकर्ण्यांच्या घरात आले आणि मला इथेही रसिक सासू सासरेच भेटले.
हं, हं.
त्याच्यामुळे मला असं छान वातावरण नेहमी अनुभवायला मिळालं.
मॅडम, आपण आधीपासूनच ठरवलं होतं की डॉक्टरी पेशा निवडायचा की काही संयोग घडून आले ह्यामागे?
मला असं वाटतं की मला 2 भाऊ आहेत आणि दोघा भावांनी काही डॉक्टर व्हायचं ठरवलं नाही. तेव्हा ते लहानपणापासून सॉर्ट ऑफ ठरलेलंच होतं की अलका डॉक्टर होणार. आणि मला आठवतच नाही की मी कधी दुसरा काही विचार केला की आपण डॉक्टर होणार हे असं गृहीतच धरलं होतं मी आणि तशी मी झाले.
हं, हं, हं. बरं. आपला जो व्यवसाय आहे तो आपण अतिशय ग्रामीण भागापासून सुरुवात केला धुळ्यासारख्या, आणि मग नंतर आपण छोटं हॉस्पिटल सुरू केलं जे अगदी 10 खाटांचं प्राथमिक अवस्थेमध्ये होतं शहादा येथून आणि मग नंतर आपला जो डॉक्टरी व्यवसायाचा जम आहे तो हळूहळू ती शहादा येथे स्थिरावला.
हो.
या सगळ्या डॉक्टरी व्यवसायामध्ये आपल्याला अनेक अनुभव आले असतील.
नक्कीच.
आपण अशा बऱ्याचशा असंख्य केसेस हँडल केल्या असतील आणि तरीसुद्धा आपल्या ह्या सगळ्या अनुभव विश्वातून एखादा लक्षात राहण्यासारखा अनुभव आपल्याला स्मरणात आहे का, की जो आम्हाला सांगता येईल?
हो. हां. हो, <laughs> आहे की. बघा, माझं शिक्षण मुंबईच्या सेठ GS medical college आणि KEM हॉस्पिटलमधून मी MD pass झाले आणि बाई जरबाई वाडिया हॉस्पिटलमध्ये मी माझ्या MDच्या टर्म्स केल्या. माझे मिस्टर डॉक्टर शशांक कुलकर्णी हे नागपूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधनं MS pass झाले आणि त्यावेळेला माझे सासू सासरे मुंबईला राहत होते. आम्हाला मुंबईला प्रॅक्टिस करणं शक्य होतं, पण आम्हाला दोघांना मात्र लहान गावातच व्यवसाय करायचा होता की जिथे आपल्याला आपली गरज आहे आणि आपण कोणाला चांगली मदत करू शकू असं. आता योगायोगाने शहादा ह्या गावाचं नावही आम्ही ऐकलं नव्हतं, पण आमचे एक मित्र डॉक्टर सुभाष फुलंब्रीकर, ते सारंगखेड्याला राहतात, ते माझ्या दिराचे मित्र, तर त्यांच्या संपर्कात आम्ही आलो आणि मग शेवटी शहाद्याला आलो. शहाद्याला आल्यानंतर काय झालं की मी एक छान शब्द वापरेन की मला एक सांस्कृतिक धक्का बसला.
हं.
म्हणजे कसं, मी जिल्ह्याच्या ठिकाणी वावरलेली आहे लहानपणी आणि शेवटी माझं सगळं जे वाढले ते मात्र मी मुंबईत वाढले. आणि त्या वातावरणातनं जेव्हा मी एकदम शहाद्यासारख्या खेड्यात आले, शहादा हे अतिशय मागासलेलं खेडगाव होतं. एकतर आमचा नंदुरबार जिल्हा अजूनही आकांक्षित जिल्हा आहे आणि त्यावेळेला तर मला इथल्या लोकांचे रीतिरिवाज, त्यांच्या वागण्याची पद्धत किंवा त्यांचं एकंदर डॉक्टरांशी त्यांचा जो संवाद असायचा त्या सगळ्याबद्दल म्हणजे मला एकामागून एक धक्के बसायचे.
हं. बरं.
आणि पहिल्यांदा मी खूप चिडायची पेशंटवर. मग माझी छान अशी प्रसिद्धी झाली की बाई फार संतापी आहे.
हं, हं.
मग हळूहळू मला लक्षात आलं की मी चिडते ती पेशंटवर नाही चिडत आहे, पण ती त्या परिस्थितीवर चिडते आहे.
हं, हं, हं.
आणि ती परिस्थितीच इतकी विलक्षण होती तर ती समजून घ्यायला मला काही वर्ष जावी लागली. तुम्ही आता मला म्हणालात ना की तुमच्या स्मरणात एखादा प्रसंग आहे का?
हं, हं, हं.
मी एक 2-3 वर्षापूर्वी माझं एक पुस्तकही प्रकाशित झालं की माझी डॉक्टरकी अनुभव गंभीर आणि गमतीदार.
हं.
तर त्या पुस्तकातही मी हा प्रसंग सांगितलेला आहे की एकदा असाच एक बाळ होतं आणि त्याला न्यूमोनिया होता. आता त्या काळात अजूनही न्यूमोनियाने बाळं मरण्याचं प्रचंड प्रमाण आहे आणि त्या मुलाला दवाखान्यात ॲडमिट करायची आणि दर 6 तासांनी नर्समधनं अँटीबायोटिक इंजेक्शन द्यायची गरज होती. आता त्याचा बाप ऐकायलाच तयार नाही. तो म्हणायचा, नाही मी आता बाळाला घरीच नेणार, मी बाळाला घरीच नेणार. मग शेवटी मी खूप वैतागले, म्हटलं अरे तुझं बाळ जाईल, त्याला ह्याची गरज आहे, तुझं होणार नाही, तुझं गावात काही तोंडाने औषध घेऊन नाही होणार आहे, पण तू का घरी जातोयस?
हं, हं, हं.
तो काय म्हणाला, नाही माझे बैल आहेत ना घरला. म्हटलं मग आहेत बैल, मग बैल असले तर मग त्याचं काय?
हं, हं.
तो म्हणाला, मला कोणीच काका बाबा नाही आहे, कोणीच नाही आहे माझ्याकडे, माझ्या बैलाला 4 दिवस दाणापाणी नाही केलं तर. मग तेव्हा ती जाणीव मला लख्खपणे अशी झाली की एक बैलजोडी 50-60 हजार रुपयाची बैलजोडी, समजा ह्याची एखादा बैल दगावला तर हा बैल दुसरा आणणे ह्याला खूप कठीण आहे.
हं, हं. हं, हं.
पण एखादं मूल वारलं तर खूप व्यवहारिक गोष्ट आहे की हा माणूस रडेल, एखादा महिना दुःख करेल, पण एक वर्षांनी त्याला काही खर्च न करता त्याला एक नवीन मूल होऊ शकेल.
हं, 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 हं.
आणि ही जी परिस्थिती आहे ही अशी धाडकन अशी माझ्यासमोर उभी ठाकली आणि मग मात्र मी हळूहळू अंतर्मुख व्हायला लागले आणि मग मला त्या पेशंटच्या परिस्थितीचा हळूहळू मला त्यांची कल्पना यायला लागली.
हं, हं. हं. बरं. आणि हे सगळे अनुभव किंवा डॉक्टरी व्यवसाय जो आहे तो मुळातच सेवा कार्याशी वाहून घेतलेला असतो आणि तुम्हाला 24 तास ह्याच्यामध्ये सेवा द्यायची असते.
हो. हो. हां.
परंतु आपण जो व्यवसाय सुरू केला तो आदिवासी दुर्गम भागामध्ये शहादा नंदुरबार सारख्या ठिकाणी सुरू केला.
हो.
त्या परिस्थितीशी जुळवून घेताना आदिवासींचे प्रश्न असतात किंवा त्यांच्यामध्ये अनेक अंधश्रद्धा असतात.
हां. हो.
एक स्वतःची काळजी किंवा आरोग्यासंबंधी त्यांना जर जाणीव करून द्यायची असेल तर तुम्हाला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं असेल, त्या कोणत्या होत्या?
हो. अडचणी. पहिली अडचण भाषेची.
हां.
म्हणजे आता बघा की आता आमच्या भागामध्ये इतक्या विविध भाषा बोलल्या जातात. एक तर अहिराणी, आता नशिबाने अहिराणी समजायला सोपी आहे, कारण मराठी ज्याला कळतं त्याला अहिराणी कळतं आहे.
हं, हं, हं.
पण आमच्याकडे एक गुजर भाषा आहे की गुजर समाज आहे की ती भाषा अहिराणी, हिंदी, मराठी, गुजराती या सगळ्यांच्या मिश्रणातून बनलेली आहे. ती पण काही दिवसांनी समजायला लागली. म्हणजे कामचलाऊ तर सगळ्या भाषा समजायला लागल्या, पण ज्या आदिवासी भाषा आहेत, पावरी भाषा आहे, भिली भाषा वेगळी, भील भाषा वेगळी, देवाली वेगळी, मावची वेगळी, कोकणी वेगळी, आणि एक दर 10-15 किलोमीटरवर भाषा बदलते. जी मुलगी नवापूरकडची आहे तिला धडगावकडची भाषा कळत नाही. त्या भाषा आहेत हे कळायला वेळ लागला. एक गंमत सांगते मी तुम्हाला की सुरुवातीला असा खूप ताप घेऊन पेशंट आला तर मी त्याला विचारायची की होरू होरू असं विचारायची, कारण मला एका आदिवासी पेशंटने सांगितलं होतं की होरू म्हणजे ताप.
हं.
तर मी त्याला विचारायची होरू, तर ती बाई जोरजोरात मान हलवायची. मग मी परत विचारायची होरू, नाही म्हटलं की मी 1 2 3 अशी बोटं दाखवून विचारायचं. म्हणजे खूप चिडायला लागायची. मग मला काही कळायचंच नाही की त्या बायका चिडतात काय, की ताप आला हे विचारल्यावर चिडायचं काय.
हं, हं, हं.
तर मग एकदा एक असा थोडा शिकलेला एक आदिवासी बाप आला, तो हसायलाच लागला. तो म्हणाला, बाई तुम्ही काय विचारताय, तुम्हाला कळतंय का? म्हटलं नाही हो, मी तिला विचारते ताप किती दिवसापासून आहे, सांगत नाही. तर तो म्हणे नाही, तुम्ही ताप नाही विचारत, तुम्ही विचारताय दारू दारू असं विचारताय. मग मी तर खूप घाबरले, म्हटलं अहो असं नाही.
<laughs>
मग म्हणे आमच्या भाषेत तापाला झोरू म्हणतात आणि दारूला होरू म्हणतात.
हं, हं.
ते ज आणि ह त्यांचा उच्चार आहे ना तो इतका सॉफ्ट, सिबिलंट म्हणतात त्याला, खूप सॉफ्ट उच्चार असतो.
हं, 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 हं.
म्हणजे ज आहे का स आहे ते आपल्याला कळत नाही.
कळत.
मग हळूहळू थोडी थोडी भाषा अवगत व्हायला लागली. आता मला कामचलाऊ पावरी भाषा येते, ते काय बोलतायत ते कळतं आणि मला पण असं कळतं की पूर्ण वाक्य नाही बोलायचं, आपण एक एक शब्दाचा प्रश्न विचारायचा, मग त्यांना कळतं आणि काम चलाऊ, आमचं काम छान चालतं असं.
हं, हं. मॅडम, ह्या माध्यमातून आदर्श प्रतिष्ठान उभं राहिलं आणि त्याच माध्यमातून आपण सातपुड्यातील दुर्गम भागात वैद्यकीय आणि सामाजिक सेवा द्यायला सुरुवात केली आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यामध्ये सुद्धा आपण विविध प्रकारे कार्यरत असतात, सहभागी असतात.
हो. हो. हो.
हे अनुभव कसे आहेत?
हे अनुभव पण खूप विलक्षण आहेत. आता पहा, जर तुम्ही कुपोषितांच्या कहाण्या ऐकल्या तर मग तुमच्या लक्षात येईल. सामान्य माणसाला काय वाटतं की कुपोषण म्हणजे अरे अरे गरीब बिचारे, त्यांच्या घरात खायला अन्न नाही. आता काही वर्षांपूर्वी भारतात भूकबळी होत असतील, पण आता तशी परिस्थिती नाही. खायला अन्न नाही म्हणून कुठलंही मूल कुपोषित होत नाही. त्याचं मुख्य कारण म्हणजे अज्ञान आणि अंधश्रद्धा हे आहे.
हं.
आणि हे रोज आम्हाला बघायला मिळतं. म्हणजे कशी एक अंधश्रद्धा आहे की बाळाला दात येईपर्यंत त्याला काही खायला द्यायचं नाही, म्हणजे अंगावरचं दूध सोडून काही द्यायचंच नाही. मग माझ्याकडे 1 वर्षाची बाळं 3-3 किलोची, जन्मवजन 3 किलो आणि 1 वर्षाला 3 किलो 200 ग्रॅम.
हं.
मग आपण आईवडिलांना रागवतो, अरे तुला दिसत नाही का की काय द्या, नाही म्हणे पण काय द्यायचं नसतं. मग काही लोकं साखर पाणी देतात, काही लोकं काहीच देत नाहीत. आणि मग मी त्यांना विचारायची की अरे तुझ्या घरी गाय आहे का, बकरी आहे का? काही लोक म्हणायचे आहे. म्हटलं अरे मग ते दूध देते का? हो. मग म्हटलं अरे तुला एवढं नाही सुचलं की आपण दूध द्यावं बाळाला. मग त्यांचं उत्तर फार विलक्षण होतं. ते म्हणाले गाईचं दूध गाईच्या बाळासाठी असतं, ते आपण कसं चोरायचं?
हं.
म्हणजे आता तुम्ही पहा, ही निसर्गाची लेकरं आहेत आणि ह्यांची विचारसरणी आपल्यापेक्षा वेगळी आहे.
हो.
मग आपण त्यांना तुच्छ लेखणं हे काही योग्य नाही, पण त्यांना खूप अज्ञान आहे.
हं.
आणि अंधश्रद्धा म्हणाल तर भयंकर अंधश्रद्धा आहेत. त्या कुठे नाही आहेत ते मला विचारा. म्हणजे असं नका म्हणू की फक्त आदिवासी भागात, नंदुरबार जिल्ह्यात अंधश्रद्धा आहेत. मला असे प्रचंड अंधश्रद्धा असलेली माणसं मुंबई, पुण्यात सगळीकडे भेटतात.
हं, हं.
पण जेव्हा ह्या अंधश्रद्धा मुलाच्या आरोग्याला हानिकारक होतात तेव्हा मात्र आपल्याला कधी गोडी गुलाबुनी, कधी बोलून समजावून, कधी रागवून, असं चाबूक मारून असं काम करून घ्यावं लागतं.
हं, हं, हं.
तर अशा तर रोजच आपल्याला काही अंधश्रद्धा नवीन नवीनच ऐकायला मिळतात. रोज एक नवीन. आता मला 44 वर्ष झाली प्रॅक्टिस करून, पण अजून मी म्हणेन की मला उद्या एक असं ऐकायला मिळेल की जे मी कधीच ऐकलेलं नाही आहे नवीन.
काहीतरी नवीन.
तर त्याच्यामुळे मग तो कंटाळा पण येत नाही.
मॅडम, आपण 1991मध्ये लेखनाला प्रारंभ केला आणि अचानक लेखनाकडे आपण वळलात की आता काहीतरी लिहिलं पाहिजे आणि साहित्याची सेवा केली पाहिजे.
हो. <chuckles>
तर ही जी उर्मी होती आणि मग निर्मिती कशी झाली? पहिली निर्मिती कोणती होती?
तसं काय, मी फार चांगली वाचक आहे, म्हणजे मला वाचायला खूप आवडतं आणि मला असं नाही सांगता येणार की मी असं मुद्दाम ठरवलं की आता आज लिहायचं, असं काही नाही.
हं.
पण बघा, जो लेखक असतो ना त्याला त्याची कथाबीजं असतात ना ती त्याच्या आसपासच्याच लोकांमध्ये सापडतात.
हो.
मी असं स्फुट लेखन करत होते. अमृतमध्ये माझे काही लेख येत होते, कुठेतरी वर्तमानपत्रात एखादा लेख येत होता. पण एकदा मला असं कथाबीज अगदी माझ्या कन्सल्टिंग रूममध्ये सापडलं आणि एक बाई माझ्याकडे तपासायला आली होती. हां, ते पण एक सांगायला पाहिजे की मी जेव्हा शहाद्याला आले तेव्हा मला असं नाही म्हणता आलं की मी फक्त बाल आरोग्य तज्ज्ञ आहे. मला बायकांचं काम करावंच लागलं, म्हणजे गायनेकोलॉजिस्ट आणि ऑब्स्टेट्रिशियन.
हं.
कारण बघा, आमच्याकडे सुरुवातीला एक पेशंट आली होती, तिला भयंकर कॉम्प्लिकेटेड होतं, तिचं बाळ आडवं झालं होतं, वारलेलं होतं आत, तिचा हात बाहेर आला होता.
हं, हं.
आम्हाला काय करायचं आम्हाला कळेना, तर आम्ही दोघं बोलत होतो मराठीत की आता हिला आपण धुळ्याला पाठवून देऊ. तर त्या बाईने माझा पदर ओढला आणि म्हणाली, ताई पाठवू नका, मला नेणार नाहीत घरचे लोक धुळ्याला, काय करायचं असेल तर इथेच करा. मग आम्ही शेवटी तिची सुटका केली आणि मग मला स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून पण काम करावं लागलं, तेही मी इमानेइतबारे केलं. तर आपण काय बोलत होतो हे थोडं विषयांतर झालं.
हो.
तर लेखनाबद्दल बोलत होतो.
कथाबीज आपल्याला तिथे मिळालं.
कथाबीज मला तिथे मिळालं आणि माझी पहिली कथा 1991 साली आदिबंध नावाची कथा होती, ती मिळून साऱ्या जणी ह्या मासिकात पहिल्यांदा प्रसिद्ध झाली.
बरं. बियॉन्ड बायोलॉजी आणि इतर एकांकिका ह्या पुस्तकास महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचं अनुदान देखील मिळालं.
हो.
या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
आता ह्या पुस्तकाची सुद्धा खूप गंमत आहे. बघा, असं म्हणतात ना की गरज ही शोधाची जननी आहे.
हं.
तर हे पुस्तक ही असं आमच्या शोधातूनच आलं. आमचं म्हणजे आमची रंगश्री नावाची एक नाट्यसंस्था आहे शहाद्यात, जी 1951 पासून कार्यरत आहे. आणि माझे मिस्टर डॉक्टर शशांक हे तर नाटक वेडे आणि त्यांनी खूप नाटकं केलेली मेडिकल कॉलेजमध्ये. तर आम्ही साहजिक रंगश्रीमध्ये सामील झालो आणि रंगश्रीला आमच्याकडे एकांकिका स्पर्धा व्हायच्या आणि पूर्ण जळगाव, नाशिक तिथून एकांकिका यायच्या. आम्हाला ना संहिताच मिळायची नाही आणि आता कोण कोण जाणार मुंबईला, पुण्याला शोधायला.
हं.
मग शेवटी आम्ही ठरवलं की आपणच लिहायचं असं म्हणून त्या माझ्या 5 एकांकिका त्या गरजेपोटी लिहिल्या गेल्या आणि मग त्याचं माझं पहिलं पुस्तक असं तयार झालं.
वा. त्यानंतर आपण ओळख हा कथासंग्रह लिहिला. गोष्ट एका शाण्या बाहुलीची आणि इतर कथांचं देखील एका पुस्तकात समावेश होता. आत्मा आणि इतर कथा त्यानंतर आपण कादंबरीकडे वळलात. साक्ष नावाची कादंबरी वैद्यकीय जीवनावर आधारित होती. चकवा नावाची कादंबरी साधना प्रकाशन पुणे.
हो.
हे आपलं लेखन साहित्य. ह्यासोबतच भुलवा हा हिंदी अनुवाद प्रसिद्ध झालेला आहे. आदिवासी जीवनावर डाकीण प्रथेवर आधारित ही कादंबरी चकवा नावाची, ही कादंबरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या कला शाखेच्या अभ्यासात समाविष्ट झालेली आहे आणि ह्या कादंबरीला अभिरुचीचा गौरव पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. त्यानंतर विज्ञान कादंबरीकडे आपण वळलात चिरंतन नावाची.
हो.
स्थलांतर ही आदिवासी आणि नक्षलवादी यांच्या संबंधावर आधारित कादंबरी देखील आपल्या लेखणीतून अवतरली. एक कळी दोन पानं गंधालीच्या दिवाळी अंकात 2 खंडात प्रसिद्ध झालेलं पुस्तक प्रकाशनाच्या मार्गावर आहे. त्यानंतर भारतीय चहा उद्योग ह्याच्यावर देखील आपण भारतीय मजुरांच्या कहाणीवर आधारित कादंबरी लिहिलेली आहे. मन शुद्ध तुझं ही अतिशय आगळी वेगळी अशी तृतीयपंथी समाजाची कथा आणि व्यथा मांडणारी कादंबरी प्रकाशित झालेली आहे 2020मध्ये. मॅडम, सगळा जर आढावा घेतला तर आपलं जे लेखन साहित्य आहे किंवा लेखन आहे ते विविध विषयांना स्पर्श करणारं आहे.
हो.
चकवासारखी कादंबरी ही आदिवासी संस्कृतीच्या डाकीण प्रथेवर आपण लिहिलं किंवा विज्ञान विषयाला सुद्धा आपण हात घातला चिरंतन कादंबरीच्या माध्यमातून. आदिवासी आणि नक्षलवाद्यांवर स्थलांतर कादंबरी लिहिली. काय सांगाल मॅडम, हे सगळे सर्वस्पर्शी जे लेखन आहे ते कसं अवतरलं?
ते मला वाटतं हे सांगणं खूप अवघड आहे, कारण ते लेखकाच्या अंतर्मनातूनच येतं की आता आपण ह्या विषयावर लिहावं. आणि कसं आहे की चकवा ही तर आमच्या भागामध्ये तेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे डाकीण प्रश्नावर त्यांनी उचलून धरला होता आणि तो प्रश्न अगदी असा ऐरणीवर आलेला प्रश्न होता आणि म्हणून मला असं वाटलं की आपण ह्याच्यावर कादंबरी लिहावी. पण मला नंतर असं वाटलं की आपल्या मराठी विश्वामध्ये आपलं अनुभव विश्व थोडं तोकडं आहे की काय. आपण मध्यमवर्गीय, पांढरपेशी, एकतर खूप दलित किंवा ग्रामीण असं म्हणतो ते साहित्य किंवा मग पांढरपेशी साहित्य, पण विज्ञान कादंबऱ्या थोड्या कमी आहेत. आणि मी बाल आरोग्य तज्ज्ञ आहे, माझं जर्नल असतं इंडियन पीडियाट्रिक्स, ते मी वाचत होते तेव्हा मी प्रोटिओमिक्स नावाच्या एका विषयाबद्दल काही लेख होता तो मी वाचला आणि मग त्याच्यामधून मला ह्या चिरंतनचं कथाबीज सुचलं आणि ते मी मुद्दाम लिहिलं की मराठीत सुद्धा विज्ञान कादंबरी पाहिजे. आणि विज्ञान कादंबरी असली म्हणजे काय, त्याच्यामध्ये खूप असं कंटाळवाणं, वृक्ष असं नसतं. त्याच्या शेवटी ते विज्ञान वापरणारी माणसं असतात, ती माणसं सुष्ट असतात, दुष्ट असतात, नीतिमान असतात, अनितिमान असतात, त्यांची गोष्ट मी सांगितली.
स्थलांतर कादंबरी आहे किंवा एक कळी दोन पानं, ह्या सगळ्या लेखन साहित्यामधलं आपल्या जवळचं असं साहित्य कोणतं आहे किंवा कोणतं लेखन आपल्याला आवडतं, कोणतं पुस्तक अतिशय वेगळ्या अनुभवातून निर्माण झालेलं आहे?
बघा, आता तुम्ही असं एखाद्या आईला विचारलं की तुला तुझ्या चार मुलात तुझा कुठला आहे, तर तसंच आहे की लेखकाला आपलं प्रत्येक पुस्तक खूप आवडतं.
हो. <laughs>
पण अभ्यासाच्या दृष्टीने म्हटलं तर मला एक कळी दोन पानं ह्याच्यासाठी खूप म्हणजे खूप अभ्यास करायला लागला.
हं. हं.
आणि आत्ता जी माझी डिसेंबर 2023ला प्रसिद्ध झाली मन शुद्ध तुझं, ही जी कादंबरी तृतीयपंथीयांवर आहे, तर आत्तापर्यंत तृतीयपंथीयांवर ज्या मराठी साहित्यात जे काय आलेलं आहे, चित्रण आलेलं आहे, ते बरोबर नाही असं मला वाटतं. कारण आत्तापर्यंत तृतीयपंथीय मानसिकतेचा कोणी विचार केलेला नाही. की आता तुम्ही विचार करा, एखादा पुरुष हिजडा होतो समजा, आता हा शब्द उच्चारायलाही आपण घाबरत होतो, पण हा शब्द आहे आणि एक समाज आहे.
हं, हं.
तर स्वतःचं सुरक्षित घर, कुटुंब सगळं सोडून रस्त्यावर येऊन हा माणूस किंवा ही व्यक्ती राहते, एक स्त्री बनून राहते, तर तिची आंतरिक उर्मी काय असेल? तिचं जे पुरुषाचं शरीर मिळालेलं आहे ते तिला स्वस्थ बसू देत नाही.
हं, हं, हं.
मन तिचं स्त्रीचं आहे. तर मग काय आहे हे मन आणि शरीर ह्याच्यामधले संबंध? हे आत्ता आत्ता शास्त्रीय पुराव्यानिशी सिद्ध व्हायला लागलेत. आणि मला असं वाटलं की आपल्याकडे ह्या समाजाकडे फार घृणेच्या भावनेने बघितलं जातं, कारण आणि अज्ञान आहे, आणि अज्ञान आणि भीती निर्माण झाली की हिंसा निर्माण होते.
हं, हं. हं.
आणि हे मला कुठेतरी खूप असं आत जाणवलं आणि ही आपोआप कादंबरी जन्माला आली. म्हणजे थोडा अभ्यास करावा लागला मला, परंतु मला असं वाटतं की आपण असे आपल्या अवतीभोवती बघितलं तर कितीतरी अस्पर्श विषय अजून आहेत ज्याच्यावर काही लिहिलं गेलं नाही आहे, तर आपण असं त्याच्यावर लिहावं.
हं, हं, हं. हं, हं. आपल्याला ही पात्र कधी काळी भेटली का? तृतीय पंथींवर आपण ही कादंबरी लिहिली मनशुद्ध तुझं, तर आपल्या आजूबाजूला असे काही पात्र आपल्याला भेटले का, किंवा त्यांचा आपल्याला जवळून अभ्यास करता आला आणि तेव्हा ही कादंबरी अवतरली?
अशी पात्र भेटली म्हणजे आपण सगळेच जण आजूबाजूला असे लोक बघतो, टोल नाक्यावर भीक मागणारे लोक बघतो किंवा सिनेमामध्ये चित्रण झालेले लोक बघतो.
हं, हं.
तर गंमत म्हणजे मी जेव्हा ही कादंबरी लिहिली तेव्हा माझा खूप असा जवळून परिचय झाला नाही, पण ती लिहिल्यानंतर एक वर्षांनी मात्र माझा एक परिचय झाला. आता मी त्यांचं नाव पण घेऊ शकेन, त्या विजया वसावे असं त्यांचं नाव आहे आणि त्या आमच्या पहाडामध्ये धडगाव भागामध्ये दहेल नावाच्या गावच्या आहेत.
बर. बर.
त्या स्वतः मेडिकल सोशल वर्कर आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठातून त्यांनी पदवी घेतलेली आहे आणि त्या आमच्या सातपुड्यातल्या पहिल्या registered transgender woman, trans woman, म्हणजे विजय ते विजया असा तिचा जो प्रवास झाला.
हं, हं. बर.
तर त्याच्याबद्दल आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे एक त्यांची जाहीर मुलाखत पण घेतली होती. आमच्या गावातले 250 लोक ती मुलाखत ऐकायला आले होते. आणि मग तुम्हाला गंमत वाटेल, एकदा त्यांची प्रगट मुलाखत झाली त्याच्यानंतर खूप लोकांनी पुढे येऊन सांगितलं की माझ्या अमक्याचा तमका तो तसा आहे, ती तशी आहे, तो असा आहे.
हं, हं.
आणि मग हा जो आहे बघा, तृतीयपंथी लोक 0.3% असतात, म्हणजे 100रातले 3.
हं, हं.
आता माझं शहाद्यासारखं गावच 60,000 वस्तीचं आहे, तर माझ्या गावात किती असतील?
जळगावात किती असतील, पण त्यांना भीती वाटल्यामुळे सगळे प्रगट होत नाही. आणि माझा त्यांच्याशी संबंध नंतर जास्त आला.
मॅडम, आपल्याला असं वाटतं का की आपल्या लेखनातले कोणी आदर्श आहेत किंवा आपण यांच्याकडून प्रेरणा घेतलेली आहे किंवा लेखनावर ह्या व्यक्तीचा प्रभाव आहे?
आता पहा, व्यासाने जसं म्हटलं आहे तसं जगामध्ये व्यासाने एकदा लिहिलं की आपण जे काय लिहितो ते उष्टच आहे. आपण कुठेतरी ऐकलेलं असतं, कोणीतरी बोललेलं असतं, कुठेतरी वाचलेलं असतं. तर लेखनाचा प्रभाव म्हणजे मला एका विशिष्ट लेखकाचा प्रभाव पडला असं नाही, पण इंग्रजीमधले मला खूप आवडणारे लेखक म्हणजे जुन्या काळातले आहेत. सॉमरसेट मॉम आहे, डॅफने ड्यू मॉरियर आहे, आयन रँड आहे. या सगळ्यांचा लेखनशैलीचा माझ्यावर थोडाफार प्रभाव पडला. मराठीमध्ये दुर्गाबाई भागवत ह्या तर माझं दैवत आहेत.
हं, हं.
आणि नंतर मग कादंबरी लिहिणाऱ्या सानिया, आशा बगे आणि गौरी देशपांडे, तर ह्यांचा मी विचार कसा करेन की प्रत्येकीची लिहिण्याची शैली किती वेगळी आहे. पहिलं पान तुम्ही जर टायटल नाही वाचलं, शीर्षक नाही वाचलं आणि एक पान वाचलं की कळतं नाही ही सानियाने लिहिली आहे, ही गौरी देशपांडेने लिहिली आहे.
हं.
तर माझी फार इच्छा आहे की असं एक दिवस यावा की ही अलका कुलकर्णीने लिहिली आहे असं.
<laughs> नक्की, नक्की.
तर ह्या सगळ्यांचा प्रभाव माझ्यावर खूप पडला.
<laughs>
आणि इतके लेखक आहेत, तर मी सांगते आता, मी आत्ता एक इंग्रजी कादंबरी वाचली, ॲब्राहम वर्गीज नावाच्या माणसाची, the कॉव्हेनंट ऑफ वॉटर, 720 पानाची कादंबरी आहे. तर त्यांनी शेवटी ऋणनिर्देश केलेला आहे तो साधारण 110 लोकांचा केलेला आहे की हे वाक्य मी ह्या माझ्या मित्राला बोलताना ऐकलं, ते वाक्य त्या कादंबरीत मी वाचलं होतं, हे वाक्य मी ह्या निबंधातून घेतलं. तर म्हणजे त्याची ग्रहणशक्ती कशी आहे, तशी लेखकाची ग्रहणशक्ती असते.
बरं. कशी? हं, हं.
म्हणून मला सगळ्यांचाच म्हणजे एकत्र परिणाम माझ्यावर झालेला आहे असं मला वाटतं.
हं, हं, हं.
पण मी ह्या सगळ्या लेखकांची खूप खूप ऋणी आहे, त्यांच्याकडून मी खूप शिकलेली आहे असं.
हं, हं, हं. खरं आहे. आपण आजूबाजूचं सगळं वेचत असतो, ऐकत असतो, बघत असतो आणि ते आपल्या लेखनात अवतरलं असेल.
हो.
मॅडम, ह्यानंतर की आपल्या नावावर अनेक पुरस्कार देखील आहेत. गिरिजा कीर कथालेखन पुरस्कार आपल्याला मिळाला आहे. शतायुषी पुरस्कार आपल्या नावावर आहे. दीर्घायू पुरस्कार, शबरी सेवा समितीचं मानपत्र आहे. मराठी वाङ्मय परिषद बडोद्याचा चकवा कादंबरीसाठी अभिरुची गौरव पुरस्काराचा आपण काही वेळा आधी उल्लेख केला. लोकमत सखी सन्मान आपल्याला मिळाला आहे. डॉक्टर सोनी फाउंडेशन दोंडाईचा श्रमसाफल्य पुरस्कार समाजसेवेसाठी आपल्याला मिळाला आणि पुणे मराठी ग्रंथालयाचा शारंगपाणी पुरस्कार आपल्या नावावर आहे. आणि तसंच साहित्यप्रेमी भगिनी मंडळाचा कैलासवासी मालतीबाई दांडेकर पुरस्कार, हे पुरस्कार आपल्या नावावर आहे.
हो.
मॅडम, काय सांगाल ह्या पुरस्कारांबद्दल? आपल्या अगदी जवळचा पुरस्कार मी परत विचारेल की आपल्या अगदी जवळचा पुरस्कार कोणता, किंवा एखादी भावस्पर्शी आठवण आपल्या मनामध्ये आहे का की एखादा पुरस्कार जाहीर झाला आणि ती आपल्याला नेहमी आठवत असते?
<laughs> हो. पहा, अभिरुची गौरव पुरस्कार मला बडोद्याच्या वाङ्मय मंडळाने दिला, तेव्हा मला खूप आनंद झाला. कारण काही नाही, मी आपली पोस्टाने कादंबरी पाठवून दिलेली होती. आणि मला सगळ्यात सांगायला आनंद वाटेल की हे सगळे जे पुरस्कार आहेत ते कुठेही मी अर्ज बिर्ज करून नाही, हे म्हणजे बक्षिसं नाही आहेत, पुरस्कार आहेत. सगळ्यात मला आनंद झाला असेल तर पुणे मराठी ग्रंथालय आणि साहित्यप्रेमी भगिनी मंडळ ह्या पुण्याच्या लोकांनी माझ्यासारख्या एक नंदुरबार सारख्या आदिवासी जिल्ह्यातल्या लेखिकेची निवड केली, तेव्हा मला खूप अतिशय आनंद झाला.
हं, हं. हं.
आणि सगळेच पुरस्कार, छोटा असो मोठा असो, तो थोडंसं पुरस्कार मिळणं म्हणजे ते काय आपल्या करिक्युलम व्हिटेमध्ये आलं असं नाही, पण पुरस्कार मिळाल्यावर थोडा हुरूप वाढतो आपला लिहिण्याचा, की ऊर्जा मिळते आणि कोणीतरी आपलं वाचतंय आणि कोणीतरी नोंद घेतंय, हा जो आनंद आहे तो अविस्मरणीय आहे.
हो, ऊर्जा मिळते.
तेव्हा हा अमुकच एक पुरस्कार असं नाही म्हणणार, पण पुण्याच्या पुरस्काराने मात्र मला खूप हुरूप दिला.
हं. खूप छान मॅडम. आपण आपल्या आयुष्य प्रवासामध्ये अनेक मार्ग चोखांदाळले, तसं आपण सेवा कार्याला वाहून घेतलं. उत्तम सामाजिक कार्यकर्ता यासोबतच आपण उत्तम लेखिका देखील घडल्या आणि हा सगळा आयुष्याचा प्रवास आज आपण AKASHVANI JALGAON केंद्रामध्ये अतिशय मनमोकळ्या आणि अतिशय सहज शैलीत आम्हाला उलगडून दाखवला. त्यासाठी मी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे आपले मनापासून आभार मानते. तसंच आगामी काळामध्ये आपण खरं तर ज्येष्ठ आहात आणि ह्या सगळ्या अनुभवांची शिदोरी आपल्याकडे आहे. आगामी काळामध्ये आपल्या मनामध्ये निश्चितच भविष्याविषयी काही अजून मनसुबे असतील, अजून आपल्याला बरंच काही करायचं असेल, लिहायचं असेल, त्यासाठी देखील सदिच्छा चिंतित आहे आणि आज आपण इथे आलात त्यासाठी आपले मनापासून आभार, धन्यवाद.
हो. मला खूप आनंद झाला येऊन. पुनश्च धन्यवाद.
श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये शहादा येथून जे